पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द हे गाव अवैध धंद्यांचे माहेरघर बनले असून या गावातील वातावरण पाहिल्यावर असे वाटते की येथे जणू काही बिहारी राज्य आले की काय. या कुऱ्हाड बुद्रुक गावात गावठी दारू, देशी दारू, सट्टा, पेढ्या, जुगाराचे अड्डे हे अवैध धंदे राजरोसपणे कायमस्वरूपी सुरू आहेत. आता नुकतेच अक्षय तृतीया सणानिमित्त कुऱ्हाड खुर्द येथील काही तरुणांनी चक्क खंडेराव महाराज मंदिराजवळ पत्त्यांचा अड्डा सुरू केला होता. यामुळे कुऱ्हाड खुर्द ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत लोहारा पोलिसांना हा जुगाराचा अड्डा बंद करण्यासाठी कळवले होते. परंतु लोहारा पोलिसांनी दुर्लक्ष केले म्हणून त्यांनी सत्यजित न्यूजला कळवल्यावर सत्यजित न्यूजच्या माध्यमातून कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अवैध धंदे करणाऱ्यांना आलाय सुकाळ या शीर्षकाखाली वृत्त दिले होते. मात्र तरीही पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी ही बाब गांभीर्याने विचारात घेतली नाही. परंतु तरीही police head constable Rahul Behere यांनी कुऱ्हाड खुर्द येथे जाऊन जुगाराचा अड्डा बंद केला होता. मात्र पोलीस निघून गेल्यावर पुन्हा जुगाराचा अड्डा सुरू करण्यात आला व काल बुधवारी या अड्ड्यावर जुगार खेळताना वाद झाला व वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन हा जुगाराचा अड्डा चालवणाऱ्या चार तरुणांनी बाहेर गावाहून पाहुणा म्हणून आलेल्या सोळा वर्षाच्या मुलाला बेदम मारहाण केली. हे भांडण पाहून आठवडे बाजारात आलेल्या महिलांनी, पुरुषांनी धाव घेऊन संबंधित मुलाला मारेकऱ्यांच्या तावडीतून सोडविले. परंतु तोपर्यंत तो मुलगा बेशुद्ध पडला होता. तसाच परिस्थितीत त्याच्या नातेवाईकांनी त्याला उचलून नेत काढता पाय घेतला. कारण जुगार अड्ड्याचे मालक हे गुंड प्रवृत्तीचे असल्या कारणाने त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली नाही. या मारेकऱ्यांनी या अगोदर ही अशीच गुंडागर्दी केली होती, अशी माहिती समोर येत आहे.
हा, ताराबाई भरत चंदनशिव.
हा?
ताराबाई भरत चंदनशिव.
कुठे आले तुम्ही आता?
हा, कुऱ्हाडच्या बाजारात.
हा, काय झालं नेमकं इथे?
ही दांगोडा चालू होता.
बरं, दांगडो कशामुळे झाला?
आता खेळणारच लोक होते इथे.
काय खेळत होते इथे?
पत्ते.
खूप गर्दी होती का?
हा, इथे गर्दी होती ना समजी.
एका पोराला बेदम मारलाय का?
ते पोरग्याला पाहिलं नाही, पण झाली इथे लढाई. मी तिकडेच होती जाय.
हा.
हा, मी.
श्रीराम पुंडलिक पाटील.
कुठे आले तुम्ही आज?
कुऱ्हाड बाजारात.
इथे नेमकं काय घडलं दुपारी?
पत्त्या डाव चालू होता इथं.
कुठे इथे कोणत्या मंदिरात?
हा, मंदिरात.
हा, काय झालं नेमकं?
काही मारामारी झाले त्यांचे, कशावर झाले काही माहीत नाही, पत्त्या खेळताना झाले ते.
मारामाऱ्या जोरदार झाल्या.
हा.
हा, मी राजेंद्र नामदेव शिंदे, मी डायबिटीज पेशंट आहे. मी इथे बसला असताना तिथे बाजारात भानगडी झाल्या. भानगडीचं मी प- दहा पंधरा मिनटं पाहिलं. पाहिल्यानंतर माझ्याकडून राहायला गेलं आणि मी शेवटी आवरायला गेलो, तरी त्या म- मुलाला इतका मार चालू होता की तिथे सात आठ जण त्याला लाथाबुक्क्यांनी मारत होते. मी शेवटी बोललो की तुम्ही चुकणार नाही का बा, याच्यापुढे तुम्ही चुकले तुमचं काय होईल? तरी यांना काही ना काही सजा व्हायला पाहिजे.
बरं, काय सुरू होतं नेमकं इथे?
हा, इथे बाजारात त्यांच्या बाजारात होता. बाजारात तिथून ते क्ल मारामारी ही प- तिकडे प- पत्ते खेळणारे होते.
ते मारामारी कशामुळे झाली?
तिकडून त्यांचं काय झालं काय आणि ते इकडे आले इकडे आले आणि रस्त्यात त्यांच्या मारामारी झाल्या. मी डायबिटीज पेशंट असताना सुद्धा मी आवरायला गेलो.
मारामारी झाली तेव्हा किती महिला होत्या बाजारात?
बा बाजारात जवळजवळ ती वीस पंचवीस महिला होत्या. ती काही मिरचीच्या दुकानावर होत्या, काही मेथी घेणाऱ्या होत्या, काही इकडे बटाटे असे काहीतरी बाजारात होत्या.
मग धावपळ झाली सगळी.
अ, सगळी धावपळ झाली. मी मा हे असताना आजारी असताना तरी उठून गेलो तिथे आणि हा वाचवण्या म्हणजे प- सो म- भानगड मिटवण्यासाठी.
त्याला वाचवण्यासाठी.
आमचं कर्तव्य भानगड मिटवणं बा, बाजारात दांगडोळ होऊ नये. तरी ते मुलं त्याच्यावर सात आठ मुलं त्याच्यावर लाथा बुक्काने वार करत होते. कोणी फड्या घेतल्या, त्या गरीब बाईच्या फड्या सुद्धा उचलल्या. तिच्या दोन चार फड्यामुळे झाडू झाडू मोडल्या गेल्या त्या बाईची.
फड्या म्हणजे झाडू. तुमचं नाव?
रवींद्र सुभाष पाटील, कुऱ्हाड खुर्द.
गाव? आज बुधवारी काय घडलं नेमकं तुमच्या गावात?
आज काय घडलं, मी रस्त्याने जात असताना एक मारामारी चालू होती. एक लहान वर्ष सोळा सतरा अठरा वर्षाचा मुलगा होता, त्याच्यावर सहा सात जणांचा मार चालू होता. मी आवरायला गेलो तिथं, आवरायला पोऱ्या दोन मिनिटं जर नाही गेला असतं कोणी तर आज मारून गेला असतं पोरगा.
मारामारी कशामुळे झाली होती?
कशामुळे ते काही आपल्याला माहिती नाही, फक्त सहा पाच सहा जण मारून आले त्याला.
इथे काही जुगाराचा पत्ता चालता?
जुगारचा पत्ता चालू होता, त्यात काय झाला असेल तर ते काय आपल्याला माहिती, आपण फक्त रस्त्यानं वापरू आलतो, सहा जण मार टाकू आले त्याच्यावर.
बरं, पत्त्याचा डाव किती दिवसांनी चालू होता असं काही माहिती?
हा, हे बी काय दोन चार दिवसापासून चालू असेल, ते काय एवढं माहिती, आपण विषयात राहतो.
फक्त भांडण झालं आणि त्याला बेदम मार,
भांडण झालं, आपण फक्त रस्त्यानं जातो, बेदम मारहाण झाली, आपण आवरायला गेलो, जीव वाचा.
तुम्ही त्याचा जीव वाचवला.